समस्या तुमची, संघर्ष आमचा. पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज डॉक्टर म्हटलं की कमर्शियल आणि व्यवसाय आणि पेशंटकड एक पेशामध्ये निर्माण झालेला आहे की त्याची पहिल्यांदा पाहणी केली जाते, किती कॅपेबल आहे आणि किती कॅपेबल नाही आहे. हा व्यवसाय एक कमर्शियल आणि एक स्वार्थी व्यवसाय झालेला आहे. जी मानवाची सेवा पाहिजे ती सेवा, ती जी सेवा आहे ती सेवा कुठंतरी डॉक्टर पेशाला पैशाच्या माध्यमातून घेऊन चाललेली आहे. ह्या ठिकाणी आपण डॉक्टर गुळवे यांच्या म्हणजे मुक्ती जे व्यसनमुक्ती केंद्र आहे त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आज आपण आलेलो आहे. त्याचं एकमेव कारण असं आहे की पहिल्यांदा मी डॉक्टर गुळवे
प्रथमतः मी आपलं पोलीस क्राईम न्यूजचे संपादक DL Waghmare साहेबांचं स्वागत करतो, ज्यांनी यांनी मला संधी दिली माझ्या पंचशील व्यसनमुक्ती केंद्राचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या माध्यमातून. तर मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो, आभार मानतो.
खरोखरच आज व्यसनापासनं तरुणांना कशा पद्धतीनं मुक्त करता येईल ते त्यांनी ह्या व्यसनमुक्ती केंद्रातनं ची जी आज स्वतंत्रता आहे, महिलांची जी देवी आहे, महिलांची जी आज प्रेरणास्थान आहे ते आज त्यांच्या लायब्ररीमध्ये, त्यांच्या ग्रंथालयामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की जेणेकरून आज ह्या पद्धतीनं त्यांचं पुस्तकाचं, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट ते घर कधीही होईल सपाट. ज्या पद्धतीनं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आपल्या पूर्ण आयुष्याला राहण्यासाठी घर बांधत असतात, पण विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचं घर ही ग्रंथालयासाठी बांधलेले जगामधले एकमेव महापुरुष म्हणजेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर साहेब, बसू शकतो का मी? आज ही जी मुक्त म्हणजे व्यसनमुक्ती केंद्र जे आहे ते व्यसनमुक्ती केंद्र ही संकल्पना आपल्याला कशी सुचली की जेणेकरून SC ST OBC प्रत्येक समाजामध्ये व्यसनधीनता आहे, तरुण असतील, मग तो गरीब असेल श्रीमंत असेल, की तो व्यसनाकडे चाललेला आहे, तर त्या तरुणाला व्यसनापासून बाजूला करण्यासाठी जी तुम्ही उपक्रम राबवलेला आहे, जी एवढं मोठं व्यसनमुक्ती केंद्र निर्माण केलेलं आहे, त्यामध्ये व्यसनधीनतेसाठी काय संदेश द्याल?
याच्यामध्ये झालं काय की मी डॉक्टर MBBS झालो, त्याच्यानंतर मी ऑर्थोपेडिक सर्जन झालो. हे झाल्यानंतर मी स्वतःचं हॉस्पिटल उभा केलं, मी प्रॅक्टिस केली. मी गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये क्लास 1 ऑफिसर होतो. 2014ला मी VRS घेतली आणि त्याच्यानंतर मी सामाजिक कामामध्ये सुरुवातीपासून आहे, सक्रिय आहे. ज्यावेळेस माझा रामदासजी आठवले साहेबाचा संपर्क आला, मी सेकंड इयरला असताना, त्यावेळेसपासून मी साहेबाच्या
तुमचं शिक्षण कुठं झालं, कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं?
मी माझं शिक्षण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अंबाजोगाई आणि पुढचं शिक्षण माझं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज औरंगाबादला झालेलं आहे.
MBBSची डिग्री कुठनं घेतली?
मराठवाडा विद्यापीठामधून.
मग 2014ला तुम्ही VRS
VRS दिलं, voluntary retirement दिली, व्हॉलंटरी रिटायरमेंट दिली, स्वेच्छा सेवानिवृत्ती.
आणि तुम्ही माननीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेबांचंच रिपब्लिकन पक्ष का निवडलं, त्याच्या पाठीमागलं कारण काय?
आठवले साहेब काय रिपब्लिकन पक्षाचे खरे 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 पुढारी आहे, ज्यांनी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पक्ष आहे त्यांनी मोठा केला. प्रत्येक खेडोपाडी जाऊन RPIची शाखा त्यांनी तयार केली. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये खेड्यामध्ये जाऊन आहेत भारतामधले, ह्याच्यामध्ये चोहीकडे जाऊन बाबासाहेबाचे विचार मांडण्याचा, बाबासाहेबाच्या रिपब्लिकन पार्टीचा जो हे आहे विचार आहे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि हे करत असताना सर्व शोषित पीडित, आर्थिकदृष्ट्या कुचलेले या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न रामदासजी आठवले साहेबांनी केलेला आहे. म्हणून मी त्यांच्या संपर्कात आहे आणि मी त्यांच्यासोबत राहतो. कारण का पक्ष पुष्कळ आहेत, सत्तेमध्ये मलाही जाता येतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, परंतु हे सर्व अन्याय अत्याचार करतात आपल्या समाजावरती, आपल्या महिलावरती अन्याय अत्याचार करतात, आपलं शोषण करतात. हे मला पहिल्यापासून समजत असतं. जिथं जिथं अन्याय झाला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, तिथे तिथे जाऊन त्याला न्याय देण्याचं काम रामदासजी आठवले साहेब करतात. म्हणून मला कोणाच्या उशाला बसायची गरज नाही, मी माझ्या माणसाच्या पायथ्याला बसणार, कारण का ते न्याय देतात. हे लोक आपणाला न्याय देत नाही, आपल्या आया बहिणीवर जो कुठे अन्याय अत्याचार झाला तर कुणी येत नाही, मग का म्हणून त्यांच्या पक्षामध्ये राहायचं आणि कशामुळे काम करायचं?
खरोखरच एक मला पायथ्याशी बसताय ह्या शब्दावर मला थोडं विश्लेषणात्मक बोलायचं आहे. ज्यावेळेस मिलिंद कॉलेज औरंगाबाद ह्या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या कॉलेजची पायाभरणी करण्याचं काम चालू होतं, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर पेपर वाचत बसले होते आणि अशी रांग लागली होती आणि ते पाया पडत होते. बाबासाहेबांनी म्हणले, मी तुमच्या मेंदूमध्ये आणि मनगट मजबूत करण्यासाठी मी हे केलेलं आहे.
संस्था उभा करत आहे आणि तुम्ही माझ्या पायाशी नाही तर ज्ञानाशी तुम्ही शरण गेलं पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. तर डॉक्टर साहेब, ही ग्रंथालय जी आहे ती ग्रंथालय म्हणजे कधीपासनं तुम्ही आला आहे?
मी माझ्या सर्व्हिसमध्ये मी माझी सर्व सर्व्हिस करत करत मला पुस्तक वाचनाचा छंद होता आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ह्यांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न ह्या वाचनामधून मी केलेला आहे आणि हे सर्व पुस्तक माझे वाचून झालेले आहे.
व्यसनमुक्ती केंद्राकडे आपण कसं वळलात?
आणि मी पाहिलं समाजामध्ये व्यसनाधीनता एवढी झालेली आहे, एवढी झालेली आहे की याच्यामुळे एकतर जो व्यसनाधीनता करतो त्याची शारीरिक कंडिशन चांगली राहत नाही, ज्याला की फिजिक्स म्हणतो, फिजिकल कंडिशन चांगली राहत नाही, त्याची मानसिक कंडिशन राहत नाही. आरोग्य म्हणजे नुसतं काय फिजिकल आरोग्य नसतं हे. आरोग्य ह्याच्यामध्ये मानसिक आरोग्य आलं, फॅमिलीचं आरोग्य आलं, सोशल आरोग्य आलं, स्वतःचं आरोग्य आलं, हे सर्व मिळून हे झाल्यानंतरचं हे आरोग्य असतं. त्याच्यामध्ये एखादा माणूस समजा करता माणूस जर समजा हे करत असेल, व्यसनाधीनता करत असेल, त्याची आर्थिक परिस्थिती तो काम करणार नाही, त्याच्यामुळे त्याच्या फॅमिलीला ते चांगल्या प्रकारे पालनपोषण करू शकत.